नमस्कार, मी प्राध्यापक संदीप गाडेकर एक स्पेशल व्हिडिओ आज घेऊन आलेलो आहे. नेहमी अभ्यासाचे व्हिडिओ असतात, पण आजची व्हिडिओ देखील खूप महत्वाची आहे. सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत, आपल्याकडे निवडणुकीचे वारे वाहत आहे. आपण सगळे बघत आहोत मार्केटमध्ये काय स्थिती चालली, वेगवेगळे पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न करत आहे. पण मला एकच सांगायचंय, लोकशाही धोक्यात तर नाहीये? अरे सर, असा कसा प्रश्न विचारताय, लोकशाही धोक्यात तर नाहीये? मी तुम्हाला एक जोक सांगू. उत्तर कोरियामध्ये सुद्धा लोकशाही आहे. अरे उत्तर कोरिया, किम जोंग, इथे सुद्धा लोकशाही आहे. तुम्ही म्हणशाल काय बोलता सर, तिथे तर हुकुमशाही आहे. नाही, तिथे लोकशाही आहे. तिथे सुद्धा इलेक्शन्स घेतले जातात, अपोजिशनला कोणी उभं राहू दिलं जात नाही आणि बिनविरोध निवड होते. तशीच काही बिनविरोध निवड आपल्याकडे होते का? यस, आलेल्या सहासष्ट सिक्स्टी सिक्स महानगरपालिकांचे जे निकाल लागलेले आहेत, नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. आता मला सांगा, बिनविरोध निवडून येण्यासाठी काय कर्तृत्व लागेल? हा मोठा प्रश्न आहे. पण मला हे सांगायचं आहे की आपल्याला लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल, आणि आपण सर्व म्हणत असतो की आपली सर्वात मोठी लोकशाही आहे, सर्वश्रेष्ठ लोकशाही आहे, आणि ती जिवंत ठेवायची असेल तर आपल्या सर्वांना जागृत व्हावं लागेल. कसं पण जागृत व्हावं लागेल, त्यासाठी काय करावं लागेल? प्रश्न खूप महत्वाचा आहे, समजून घ्या. मला एक सांगा की आपण सगळं न्यूज मध्ये ऐकतोय, मी वाचतोय, तुम्ही वाचताय, खूप जण वाचताय की हा श्रेष्ठ नगरसेवक बिनविरोध निवडून आले. कुठल्या पक्षाचे आले हे आता महत्वाचं नाहीये. महत्वाचं हे आहे, आज हे आज घडेल तर उद्या पण भविष्यात घडेल. आजकाल बऱ्याच नेतृत्वांच्या मध्ये एक कॉमन वर्ड येतो की कोणताही राजकीय पक्ष अमरपट्टा घालून आलेला नाहीये. याचा अर्थ सत्ता परिवर्तन हा नियम आहेच. पण जर ही सवय अशीच लागत गेली तर लोकशाही धोक्यात जाणार आहे. एक छोटासा छोटी गोष्ट अशी आहे की सहासष्ट नगरसेवक जे बिनविरोध निवडून आले, विचार करा त्या ठिकाणी जर दहा वीस हजार जरी लोकसंख्या म्हणजे संख्या असलेला तो प्रभाग राहिला असता तर काय परिस्थिती, म्हणजे सिक्स्टी सिक्स इंटू जर तुम्ही ट्वेंटी थाउजंड केले तर विचार करा येणाऱ्या पंधरा तारखेला त्या लाखो लोकांना आपलं मतदान देता येणार नाहीये. मोठी गोष्ट आहे. सो मला असं वाटतं याच्यामध्ये जे सध्या जे राजकीय पक्ष आहे, जे सत्तेत आहे त्यांनी लक्ष घातलं पाहिजे, जे विरोधात आहे त्यांनी देखील, जो आपला मीडिया आहे त्यांनी देखील हे मुद्दा उचलून घेतला पाहिजे, आणि सर्वात मधला महत्वाचा आपली ज्युडिशियल जी आहे त्यांनी सुद्धा या मुद्द्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. सो आपण सर्वांनी आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपली लोकशाही धोक्यात तर नाहीये. तुम्ही व्यक्त व्हा. धन्यवाद.